मॅडम या पुढे.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत स्वच्छता मोहिमेचे आयोजन आहे. आपल्यासोबत काही शाळा आहेत आणि शिक्षक सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. अ, कोणती शाळा आहे आपली आणि काय इथं नक्की उपक्रम आहे?
नमस्कार, आमची शाळा नगर परिषद माध्यमिक शाळा क्रमांक सहा आहे.
बरं.
आम्ही तिथून तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अंतर्गत आम्ही आज भा स्वच्छ भारत अभियान आणि त्याचबरोबर माझी वसुंधरा अभियान ह्या याच्या अंतर्गत शाळा क्रमांक सहाच्या आम्ही मुलं आणलेले आहोत. आम्ही इथं तळेगाव स्टेशनचं जे तलाव आहे तिथं आम्ही हे स्वच्छता मोहीम राबवत आहोत.
ओके सर, साधारण किती विद्यार्थी आपण आणलेले असतील?
आमचे साधारण पन्नास विद्यार्थी आहेत.
पन्नास विद्यार्थी आहेत. आणि किती वाजता निघाले तुम्ही?
आम्ही तिथून आठ साडेआठ वाजता निघालो होतो.
बरं, ओके सर, धन्यवाद. आता आपल्यासोबत अ, काही शाळेतील शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण या ठिकाणी आज सर्वजण आलेला आहात?
नमस्ते, मी मुख्याध्यापिका नगर परिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक सहाची मुख्याध्यापिका आहे वसुंधरा माळवदकर. दरवर्षी आम्ही म माझी वसुंधरा अभियान अंतर्गत शाळेमध्ये विविध उपक्रम घेत असतो. त्यामध्ये स्वच्छता अभियान हा एक उपक्रम दरवर्षी घेत असतो. तर सकाळी आम्हाला ज्यावेळेस नगरपालिकेकडून उपक्रमाची माहिती आली त्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन या तळ्यापाशी आलेलो आहोत आणि पन्नास विद्यार्थी विद्यार्थी साधारण इथे जमलेला आहोत. आणि आता इथं सर्व परिसराची साफसफाई म्हणजे प्लास्टिक कचरा वगैरे याची फक्त साफसफाई करणार आहोत. तर विद्यार्थ्यांना आम्ही सांगत असतो की प्लास्टिक कचरा टाळा आणि फक्त जे विघटनशील म्हणजे कचऱ्याचं व्यवस्थापन पण आम्ही करत असतो. तीन प्रकारे त्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना कचऱ्याचे सेपरेशन कसं करतात याबद्दलही मार्गदर्शन करत असतो आणि विद्यार्थीही प्रोत्साहन खूप छान आहे.
बरं, तर अशा वेळेस आपण अ, विद्यार्थी आणि पालकांना एक काय आव्हान करा थोडक्यात?
धन्यवाद. विद्यार्थी आणि पालक यांना आव्हान आहे की प्लास्टिक कचरा हा प्लास्टिकचा वापरच टाळा आणि फक्त जे रि रियूज करू शकतो असेच गोष्टी वापरात आणा आणि जे काही आपले स्वयंपाकघरातील वगैरे अस्वच्छ म्हणजे कचरा आहे पडतो भाजीपाल्याचा वगैरे तर तो सेपरेट ठेवा, वर्गीकरण करा.
थोडक्यात वर्गीकरण करून द्या. ओके मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.